नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लाईफस्टाईल विथ यश, या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे साखरेचे अतिसेवन केल्याचे दुष्परिणाम काय होतात ते आपण स्पष्टीकरणासह समजून घेऊया. तर व्हिडिओला शेवटपर्यंत अवश्य पहा, व्हिडिओला लाईक करा जेणेकरून तुमचा व्हिडिओ हा सेव्ह या प्लेलिस्टमध्ये सेव्ह होईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर साखरेचे शुद्धीकरण करताना साखरेतील बहुतांश अन्न घटक नष्ट होतात. जीवनसत्व, खनिजद्रव्य व काही प्रमाणात एन्झाईम्स, तंतू इत्यादी नाहीसे होतात. आपल्या शरीराला काम करण्यासाठी इंधनाची म्हणजेच ऊर्जेची गरज असते. ती ऊर्जा आपल्याला ग्लुकोज या घटकातून मिळत असते. आपण खाल्लेल्या अन्नातून शरीरातील विविध संस्था साध्या अन्नाचे ग्लुकोजमध्ये रूपांतर करतात. उदाहरणार्थ भाजी, भाकरी, फळे, कडधान्ये, भाज्या इत्यादी यातून पुरेशा प्रमाणात शरीराचे पोषण करण्याइतपत ग्लुकोज शरीरामध्ये शरीर तयार करत असते. या व्यतिरिक्त जास्त प्रमाणात गोड पदार्थ किंवा साखर खाल्ल्यास ही वरची साखर पचवण्यासाठी शरीराला आणि त्यातील महत्त्वाच्या इन्सुलिन नाव इन्शुलिन नावाच्या घटकाला जास्त कार्य करावे लागते. त्यामुळे यकृत आणि प्लीहा यावर ताण पडतो. अशा वेळेस खाल्लेली साखर न पचता ती गॅस्ट्रो इंट इंटेस्टिनल ट्रॅकच्या तळाशी जाऊन बसते. तेथे ती कुजते आणि त्यामध्ये जंतू संसर्ग होतो आणि यातून पोट दुखणे, रक्तातील साखरेचे प्रमाण वाढणे, पोटामध्ये संसर्ग होणे असले आजार होण्याची संभावना जास्त असते. रक्तातील साखरेचे प्रमाण वाढून डायबिटीस होण्याचे प्रमाण सुद्धा वाढू शकते. ऊसापासून साखर तयार करताना साखरेला शुभ्रपणा येण्यासाठी काही ब्लिचिंग एजंट वापरण्यात येतात. उदाहरणार्थ सल्फर डायऑक्साईड, सल्फाईड इत्यादी अशी घटकद्रव्ये शरीरास हानिकारक ठरू शकतात. त्याचबरोबर साखरेचे पचन आणि निचरा करण्यासाठी शरीराला फार कष्ट घ्यावे लागतात. त्यामुळे अतिप्रमाणात साखर खाल्ल्याने त्याचे व्यवस्थित विघटन होत नसल्याने शरीरात जास्तीची चरबी जमा होऊ लागते. साखरेचे गोड पदार्थांचे अतिसेवन केल्याने ती पचवण्यासाठी पचन संस्थेला जास्त कार्य करावे लागते. त्यामुळे मेंदूकडील पुरवठा कमी होऊन तो रक्तपुरवठा पचन संस्थेकडे ओढला जातो. त्यामुळे आपल्याला अत्याधिक झोप येते. त्यामुळे आपण साखरेचे अधिक गोड पदार्थ खातो, त्यामुळे आपण कधी कधी पाहतो की आपल्याला झोप खूप लागते. उदाहरणार्थ आपण पुरणपोळीचा स्वयंपाक केल्याच्या नंतर आपल्याला झोप जास्त लागते. तर आपण पाहूया सेंद्रिय गुळ खाण्याचे फायदे. साखरेऐवजी सेंद्रिय गुळ का खावा?
सेंद्रिय गुळामध्ये कॅल्शियम जास्त असल्यामुळे लहान मुलांना योग्य प्रमाणात गूळ खाण्यास दिल्यास लाभदायक ठरते. मात्र अतिप्रमाणात गूळ खाल्ल्यास कृमी किंवा जंत होण्याची शक्यता अधिक असते. मुलांना गूळ आणि शेंगदाणे प्रमाणामध्ये दिल्यास त्यांच्या शरीराची वाढ झपाट्याने होऊन हाडे बळकट होतात आणि शरीर सशक्त बनते. युवती किंवा महिलांमध्ये लोहतत्वाची कमतरता दिसून येते. गुळामध्ये जीवनसत्व ब भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे मानसिक आरोग्यासाठी गुळाचे सेवन लाभदायक ठरते. हृदयरोग असणाऱ्यांना पोटॅशियम लाभदायक असते व गुळातून हे नैसर्गिकरित्या मिळू शकते. त्यामुळे हृदयरोग असलेल्या रुग्णांसाठी गूळ हे उत्तम औषध आहे. आता युवती किंवा महिलांमध्ये लोहतत्वाची कमतरता दिसून येते. मासिक पाळीच्या नैसर्गिक चक्रामुळे ही न्यूनता होत असते, तेव्हा योग्य प्रमाणात फुटा फुटाणे व गूळ खाल्ल्यास ही कमतरता भरून निघण्यास मदत होते. हृदयरोग असणाऱ्यांना पोटॅशियम लाभदायक असते व गुळातून ते नैसर्गिकरित्या मिळू शकते. त्यामुळे हृदयरोग असलेल्यांसाठी गूळ हे उत्तम औषधच आहे. जेवल्यानंतर गूळ खाल्ल्याने आपली हाडे मजबूत होतात. तसेच ॲनिमियामध्ये देखील गूळ खाणे फायदेशीर ठरते. हिवाळ्यामध्ये गूळ हा शक्तिवर्धक म्हणून काम करतो, त्यामुळे सेंद्रिय गुळाचे सेवन अवश्य करावे. आणि कोणताही काहीही सेवन करण्यापूर्वी किंवा कोणताही उपाय करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा, ही नम्र विनंती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नमस्कार.